नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी हिरवा भोपळा घेतलेला आहे. भाजीचा भोपळा आहे हा. आणि जो लाल भोपळा असतो त्याच्या भोपळ्याच्या घाऱ्या बनवतात, तो सुद्धा छान खायला लागतो. आपण हा आता हिरवा भोपळा घेतलेला आहे भाजी करण्यासाठी. हिरवा भोपळा असतो तो उपवासालाही चालतो, पण उपवासाला करण्याची भाजी वेगळी पद्धत आहे आणि ही वेगळी पद्धत करून घ्यायची आहे. पहा कशा प्रकारे करायचं आहे आपल्याला. छान बिया काढून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. हिरव्या भोपळ्याची फोडी करून घेतल्यानंतर छान बारीक बारीक करायच्या आहेत, कारण त्या शिजल्या जातात, आपल्याला साल काढायची नाही आहे. साली सकट खाल्ल्यानंतर भोपळ्यातलं प्रोटीन किंवा विटामिन असं सगळं आपल्या पोटामध्ये जाणार. सालीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन असतं. अशा फोडी करून घ्यायच्या आहे आणि बिया टाकून द्यायच्या आहेत. सगळ्या करून घेते. आता तेल तापत ठेवलेलं आहे, गरम करून घ्यायचं आहे तेल. त्याच्यामध्ये घालणार आहे मी मेथीचे दाणे. असे दहा पंधराच घालायचे आहे, जास्त घालायचे नाही आहेत. छोटासा चमचा असतो तो अर्धा. ते छान फ्राय झाल्यानंतर जिरी, मोहरी, कढीपत्ता हे सुद्धा आपल्याला घालायचं आहे. हिंगही घालून घ्यायचं आहे, स्वाद मस्त येतो त्याचा. आणि कांदा घालायचा आहे. कांदा छान लाल होस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा खमंगपणा त्याच्यात उतरला पाहिजे, असा कांदा लालसर करून घ्यायचा आहे. भोपळा भोपळा हा थंड असतो आपल्या शरीरासाठी, त्याचे फायदे खूप आहेत भोपळ्याचे. कांदा थोडा लाल झाल्यानंतर छान असा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटोही छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे, ती सुद्धा परतून घ्यायची आहे. कोणत्याही भाजीमध्ये कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूण असं छान परतल्यानंतर खूप छान स्वाद येतो.
आता हळद घातलेली आहे, घरगुती मसाला आहे, गरम मसाला आहे आणि थोडासा काश्मीरी लाल मसाला घातलेला आहे. किंवा तुमच्याकडे नसेल तर रिही चालेल, बेडगी मिरचीही चालेल. आता चणा डाळ एक वाटी घेतलेली आहे भिजत घालून, दोन तासच भिजत घातलेली आहे, जास्त भिजत घातलेली नाही आहे. ती सुद्धा तेवढीच त्याच्यामध्ये छान लागते आणि पटकन शिजते म्हणून भिजून घ्यायची असते चणा डाळ. मीठ चवीनुसार घालायचं आहे. असं सगळं परतून घ्यायचं आहे आणि मग भोपळा घालून घ्यायचा आहे. सालीसकट भोपळ्या असल्यामुळे त्याचे सगळं जीवनसत्व त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. भोपळा हा खायला छानच लागतो, खमंगच लागतो, पण त्याचे फायदे आपल्याला खूप आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. छान पाणी सुटतं भोपळ्याला, स्वतःचंच पाणी भरपूर असतं भोपळ्यामध्ये. झाकण आणि मीठ घातल्याने ठेवल्याने आणि मीठ घातल्याने छान त्याला पाणी सुटतं आणि शिजायला मदत होते. पण तरीसुद्धा आपल्याला रसरशीत भाजी करायची आहे म्हणून वरती पाणी ठेवून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. अप्रतिम भाजी होते रसरशीत अशी केलेली. अजूनही आपल्याला जिन्नस त्याच्यात घालायचे आहेत. पहा व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल ही भाजी किती अप्रतिम झालेली आहे. पहा तुम्हाला असे करून रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. आता आपण बघूया ती शिजली का. भोपळा शिजायला वेळ लागत नाही, पण आपण साली सकट घातलेला आहे म्हणून साल थोडी कडक असते, ती शिजायला आपल्याला वेळ लागतो. चणा डाळही शिजलेली आहे आणि साल थोडीशी कच्ची आहे म्हणून आपण परत अजून शिजवून घ्यायची आहे. पहा त्यापूर्वी आपल्याला घालायचं आहे त्याच्यात आमचूर पावडर घालायची आहे आणि गूळ घालायचा आहे. आमचूर पावडर आणि गुळाने त्याचा स्वाद काही औरच येतो. आणि कोथिंबीरही घालायची आहे अशी छान हिरवीगार. गोड आंबट तिखट, आहा हा, इतका मस्त स्वाद येतो याच्यामध्ये भरपूरच. ही भाजी तुम्ही पुरीबरोबर खाऊ ब-, खाऊन पहा, अप्रतिम लागते. चपातीबरोबर तर लागणार, भाकरीबरोबरही तेवढीच सुंदर लागणार आणि वरण भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी तोंडी लावायला घेऊ शकता.
परत थोडं पाणी घालून मी वरती ठेवते आणि आपली अशी शिजून घेते. रसरशीत भाजी आपली तयार होईल. इतकी सुंदर आणि अप्रतिम भाजी झालेली आहे तयार. कलरही आपला छान सुटलेला आहे. पहा, तेलाचा तवंग मस्त आलेला आहे. आता आपण ही भाजी वाढून घेऊ आणि मस्त ताव मारू. रसरशीत भाजी खायला मस्त लागते. आता वाढून घेऊ आपण. पहा, तुम्हाला अशी करून आवडली तर ह्या पद्धतीत करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रसरशीत भाजी कशी वाटली भोपळ्याची. भोपळ्याच्या अनेक प्रकारची भाजी करतो आपण, पण ही एक वेगळीच भाजी मी बनवलेली आहे. नक्कीच करून पहा, अप्रतिम लागते आणि स्वादही त्याचा छानच येतो. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.